अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गुरुचरित्रमधील 14वा आणि 18वा अध्याय याचं महत्त्व. बघा, खरं तर 14वा अध्याय हा 14वा आणि 18वा अध्याय हा गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो आणि गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचं इतकं महत्त्व आहे. बघा, आता आपल्या जीवनामध्ये आपत्कालीन संकट असे येतात, अचानक काहीतरी इतकं संकट आपल्यावर ओढावतं आणि ज्यावेळेस आपण एखादं काम आपलं परिपूर्ण केलं किंवा एखादा आपलं काम संपूर्ण झालं की लगेच दुसरं काहीतरी आपल्यासमोर अडचण येते. एखादा आपण जो काही आपल्याकडून कशाचा खड्डा झालेला असतो तो खड्डा जर आपण बुजवला तर दुसरा खड्डा पडलेलाच असतो. अशा प्रकारे आपल्या मागे एक संकट झालं की दुसरं संकट, दुसरं संकट झालं की तिसरं संकट, असं संकट आपल्या मागे पाठोपाठ लागोपाठ येत असतात. तर अशा बऱ्याच साऱ्या अडचणी आपल्या भोवती फिरत असतात आणि त्याचबरोबर जे काही संकट, जे काही अडचणी आहेत त्यानं माणूस इतका त्रासून जातो. बऱ्याच वेळेस असं होतं की इतकं कर्ज होतं, इतकं कर्ज होतं की कर्जाचा डोंगर माणसाच्या वर इतका होतो की अक्षरशः माणसाला हा जीव जो आहे तो नाहीसा होतो. हे जीवन संपावं असं बऱ्याच बऱ्याच जणांना असं होतं आणि बऱ्याच जणांच्या बाबतीत असं घडलेलं सुद्धा आहे. आणि हे असे काही आपल्या थोड्या चुकामुळे आपल्यावर हे संकट ओढावलं जातं. परंतु या संकटांना सामना कसा करायचा, या संकटातून बाहेर कसं निघायचं, या संकटातून मार्ग कसा काढायचा, त्यासाठी आज गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचं खूप महत्त्वाचा हा आजचा व्हिडिओ आहे. बघा, जर तुमच्या मागे खरंच खूप संकट आहे, कर्जाचा डोंगर आहे, जीवन हे नकोसं झालेलं आहे, खूप त्रासून कंटाळून गेलात, मार्गच मिळत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुचरित्रामधील जो 14वा अध्याय आहे त्याचं संकल्पयुक्त तुम्हाला पारायण करायचं आहे. बघा, स्वामीचरित्र पारायण, गुरुचरित्र पारायण तर सर्वजण करतात, पण गुरुचरित्रातील जी छोटी पोथी आहे बघा, हो का, ही पोथी जरा उलटं दिसत असेल, ही गुरुचरित्रातील ही 14वा अध्याय, 13वा अध्याय, 14वा अध्याय आणि 18वा अध्यायाची ही छोटीशी पोथी आहे. ही तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. तर तुम्ही या गुरुचरित्राचं पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तुम्हाला काय करायचं आहे बघा, अशा बऱ्याच संकट जीवनात येतात की त्याच्यातून मार्गच मिळत नसतो. तर त्याच्यातून मार्ग मिळावा, त्याच्यातून आपल्याला बाहेर निघावं, दत्त महाराजांची आपल्यावर कृपा राहावी आणि दत्त महाराज आणि स्वामी महाराजांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद असावा, यासाठी गुरुचरित्र पारायणमधील हा 14वा अध्यायाचं तुम्ही सलग 21 दिवस वाचन करा. बघा, गुरुचरित्र पोथीतील हा 14वा अध्याय एकदम छोटासा आहे. तर हा 14वा अध्याय गुरुचरित्र पोथीतील तर इथपर्यंत जास्त नाही, 3 पानाचाच हा गुरुचरित्र पारायणमधील 14वा अध्याय आहे. तर हा अध्याय जर तुम्ही संकल्पयुक्त केला आणि जी काही तुमची इच्छा आहे, जी काही तुमची अडचण आहे ती जर तुम्ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगितली आणि ही जर तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा, संकल्पयुक्त जर पारायण तुम्ही केलं, बघा तुम्ही 21 दिवसाचं करा, 51 दिवसाचं करा किंवा जेवढे दिवस होईल तेवढं तुम्ही हे पारायण करू शकतात. हे पारायण करण्यासाठी अटी काय आहेत, नियम काय आहेत, ते सर्व काही आज मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बघा, आता ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेस मांसाहार वर्ज्य असतो, ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं, त्याचबरोबर कांदा लसूण वर्ज्य असतो, खाली झोपायचं असतं चटईवर. तर या 14वा अध्यायाचं ज्यावेळेस तुम्ही पारायण करतात त्यावेळेस हे अटी नियम संपूर्ण पाळायची काहीही गरज नाही. फक्त तुम्हाला या 14वा अध्यायाचं पारायण करताना तुम्हाला फक्त मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही जेवढे दिवस हे पारायण करणार आहोत तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आणि तुम्ही ही संकल्पयुक्त जर सेवा करणार असेल तर तुम्हाला केंद्रात जाऊन किंवा मंदिरात जाऊन तुम्हाला नारळ, खडीसाखर आणि फूल दत्त महाराजांच्या चरणी ठेवायचं आहे, स्वामी महाराजांच्या चरणी ठेवायचं आहे आणि तुमची मनातील इच्छा सांगायची आहे. जे काही तुमच्यावर संकट आहे, जे काही तुमचा त्रास आहे किंवा जी काही तुमची इच्छा आहे ती स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायची आहे. आणि नंतर मग तुम्हाला या गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. संकट परिहार होऊन सकल मनोरथ पूर्ण करणारा हा अध्याय आहे. खूप प्रभावी आणि खूप चमत्कारिक आणि लवकरात लवकर फलप्राप्ती करणारा हा 14वा अध्याय आहे. तुम्ही आवर्जून जर या अध्यायाचं पारायण केलं तर नक्कीच तुमच्या जीवनातील जे काही आपत्कालीन संकट आहे, जे काही तुमच्यावर संकट येणार होते तर ते नकळत संकट नाहीशी होतात, ते फक्त या गुरुचरित्रातील 14वा अध्यायामुळे. जर तुम्ही एकदम मनोभावातून जर श्रद्धेने जर ही सेवा केली तर याचा फरक हा तुम्हाला नक्कीच पडेल. इतका हा 14वा अध्याय इतका प्रभावी आणि सकल मनोरथ पूर्ण करणारा, तुमच्या जीवनातील संकट हे नाहीसं करून परिहार करणारा हा 14वा अध्याय आहे. तर या 14वा अध्यायाचं आवर्जून तुम्ही सर्वांनी पारायण करा. आणि हा अध्याय, या अध्यायाचं पारायण करताना तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जेवढे दिवस तुम्ही हे पारायण करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही. आणि ज्या दिवस तुम्ही घरात तुमच्या मांसाहार केला जातो त्या दिवशी या पोथीला तुम्ही चुकूनही हात लावायचा नाही. अशा प्रकारे तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. आणि आता गुरुचरित्राची जी मोठा ग्रंथ असतो तर तो ग्रंथ आपण दररोज हाताळायचा नाही. त्या ग्रंथाला दररोज हाताळणं चुकीचं असतं. त्यामुळे ही जी धार्मिक दुकानात छोटीशी 14वा अध्याय, 13वा अध्याय, 18वा अध्यायाची जी पोथी भेटती तर ही पोथी तुम्ही छोटीशी आणायची, जेणेकरून आपल्याला मोठ्या ग्रंथाला, गुरुचरित्राच्या ग्रंथाला सारखं हाताळण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे ही छोटीशी पोथी तुम्ही नक्की आवर्जून घ्या आणि यातील 14वा अध्यायाचं पारायण नक्की करा. बघा, जीवनातील सर्व संकट हळूहळू शी नाही होतील, ती बी दत्त महाराजांच्या कृपेने. इतका हा प्रभावी ग्रंथ आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.